नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
स्मार्ट सिटीचे स्मार्ट बसस्टँड, खड्डे, कचरा नि घाण, सोबतीला दुर्गंधी येते छान. आनंदराज आंबेडकरांवर झालेल्या हल्ल्याच्या विरोधात एक दिवसीय आंदोलन संपन्न. अशोकरावांना जेलमध्ये पाठवण्यासाठी सर्व पक्ष एकत्र. शालेय पोषण आहारामध्ये पालीचे तुकडे, नागरिकांचा आरोप, मुख्याध्यापकाचे कानावर हात.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेडच्या बस स्टँडची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. सगळीकडे कचरा, सांडपाणी, खड्डे, धूळ आणि घाण ही अवस्था गेले पाच वर्षापासून असताना देखील याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष का आहे हे कळतच नाही. नांदेड शहराचे मुख्यमंत्रीपदाची चार वेळा शपथ घेऊनही शहराची ही अवस्था का असेल हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही.
नांदेडच्या बसस्टँडची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. सगळीकडे कचरा, खड्डे, धूळ ही अवस्था आजची नसून किमान पाच वर्षापासून नांदेडच्या बसस्टँडची ही अवस्था आहे. अशी परिस्थिती असताना देखील याकडे प्रशासन का दुर्लक्ष करत असेल? कुठे व्यवस्थित पाणी सुद्धा मिळत नाही प्रवाशांना. जर आपण प्रवाशाकडून पैसे घेतो पण त्या सोयी सुविधा आपण उपलब्ध करून देत नाहीत, याचा विचार का होत नाही? नांदेड शहराची मराठवाड्यात एक वेगळी ओळख आहे. विकसित जिल्हा म्हणून नांदेडची ओळख आहे. नांदेड शहराने आजपर्यंत चार वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली असताना देखील ही परिस्थिती का यावी? नांदेडला स्मार्ट सिटी करण्याचे अनेक प्रयत्न चालू आहेत. गुरुत्वागद्दीला एवढा पैसा येऊनही शहराची अवस्था अशी का झाली असेल, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. बसस्टँड बसस्टँड तर सोडा, पूर्ण शहरात खड्डे, घाण, कचरा सगळीकडे अत्यंत खराब अवस्था आहे. महापालिकेकडून महापुरुषांचे पुतळे देखील सांभाळणे होत नाही, ते स्मार्ट सिटी करतील का? ज्या महानगरपालिकेकडून महापुरुषांचे पुतळे देखील सांभाळणे होत नाहीत ते स्मार्ट सिटी करतील का, असे प्रश्न लोकांच्या मनात उपलब्ध झाले आहेत.
माननीय आनंदराज आंबेडकर यांच्यावर दिनांक सोळा सहा दोन हजार पंधरा रोजी महाड येथे झालेल्या हल्ल्याचे निषेध करण्यासाठी स्वाभिमानी भीमसेनेतर्फे दिनांक सात सात दोन हजार पंधरा रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आंदोलन करण्यात आले.
रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती, बौद्ध पंचायतचे सभापती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू असलेले माननीय आनंदराजजी आंबेडकर यांच्यावर दिनांक सोळा सहा दोन हजार पंधरा रोजी महाड येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी स्वाभिमानी सेनेतर्फे दिनांक सात रोजी दिनांक सात सात दोन हजार चौदा रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व स्वाभिमानी भीमसेनेच्या महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष माननीय डी डी वाघमारे यांनी केले. आनंदराज आंबेडकरांवर झालेल्या हल्ल्याबद्दल बोलताना ते म्हणाले, महाड येथील आमदार पुत्रामार्फत जो हल्ला करण्यात आला तो फक्त जातीयवाद कारणावरून केला.
देशभरात व राज्यभरात दलितांवर, बहुजनांवर तर अत्याचार अन्याय होतच आहेत, पण यासारख्या राजघराण्यातील लोकांवर जर हल्ले होत असतील तर स्वाभिमानी भीमसेनेतर्फे याचा तीव्र निषेध करण्यात येईल, असेही ते यावेळी म्हणाले. आनंदराज आंबेडकर यांच्या जिथे जिथे सभा असतील तिथे तिथे त्यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी, असेही ते यावेळी म्हणाले. ज्या कोणी हल्लेखोरांनी हल्ला केला आहे त्या हल्लेखोरांविरुद्ध शासनाने कठोर कारवाई करून त्यांना कायदेशीर दंड द्यावा, अशी मागणी यावेळी केली. या कार्यक्रमाला एस सायलू, दलित नेता, तेलंगणा प्रदेश भैंसा, गिरीधर जंगमे, रावसाहेब सोनकांबळे, भुजंगराव सोनावळे, नागाराव डाकोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
भावना आज जनमानसामध्ये, दलितामध्ये, बौद्धामध्ये, आंबेडकरवाद्यामध्ये, बहुजनामध्ये अतिशय वाईट बनलेली आहे. म्हणून आजच्या सरकारने, राज्य सरकारने दखल घ्यावी आणि जातीवाद्याला कठोर शासन.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पी नुसार दर दिला नाही. बावीसशे चौसष्ट रुपये एफ आर पी असताना कारखान्याने केवळ पंधराशे रुपये प्रतिटन देऊन नियमांची पायमल्ली केली आहे.
उसाला एफ आर पी नुसार भाव न देणाऱ्या आपल्या कार्यक्षेत्रात असलेल्या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखानाने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पी नुसार दर दिला नाही. बावीसशे चौसष्ट रुपये एफ आर पी असताना कारखान्याने केवळ पंधराशे रुपये प्रति टन देऊन नियमाची पायमल्ली केली आहे. शेतकऱ्याच्या कष्टाचा पैसा अशोकरावांनी खाल्ला आहे. अशोकराव सत्तेत असताना झोपले होते का? आता आंदोलन करताय. तुमच्या आंदोलनाला येणारी माणसे ही तुमचीच चाटू, चमचे आणि दलाल असतील. अशोकराव साहेब अठ्ठेचाळीस पैकी दोन जण उरलात, तेही संपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असे यावेळी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भाषणामध्ये बोलले. शेतकऱ्यांना योग्य भाव द्या, नाहीतर जेलमध्ये जायला तयार राहा, चंद्रकांत पाटील यांनी आदेश दिले. चंद्रकांत पाटील यांनी दिलेल्या आदेशानुसार एफ आर पी भाव न देणाऱ्यांवर कारवाई करणार, मग अशोकरावांना जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, बबन बारसे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यावेळी बोलले. या घंटानाद आंदोलनाला किशोर देशमुख उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस, बबनराव बारसे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, हनुमंतराव देशमुख, प्रल्हाद इंगोले जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना, राम चौधरी ज्येष्ठ नेते भारतीय जनता पार्टी, प्रकाश पोपळे स्वाभिमानी शेतकरी संघटना, संतोष गव्हाणे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड, भगवान कदम संभाजी ब्रिगेड, नागोराव भांगे पत्रकार, बालाजी आबादार तालुका अध्यक्ष आम आदमी पार्टी, कृष्णा इंगोले जिल्हाध्यक्ष मराठा महासंघ, शिवानंद पाटील शिपरकर, माधवराव देवस्कर, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड, सुधाकर कोमेटवार, बसव ब्रिगेड यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
कारखान्याच्या गाड्यामध्ये माणसं आणून या ठिकाणी घेतला जाणार आहे. आणि या ठिकाणी जे घंटा वाजून वाद निर्माण करणारे जे कार्यकर्ते आलेले आहेत हे स्वयंप्रेरणेने या ठिकाणी आलेले आहेत. यांच्या पोटामध्ये आग आहे, यांच्या पोटामध्ये राग आहे. आणि हे कार्यकर्ते जर पेटून उठले तर अशोकराव अठ्ठेचाळीस पैकी तुम्ही दोन उरलात आणि तुमच्या दोघालाही संपवण्याचं काम हे कार्यकर्ते भविष्यात केल्याशिवाय राहणार नाहीत.
पूर्णा तालुक्यातील धोत्रा गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना खाऊमध्ये आळ्या, किडे, खडे आणि आता पालीच्या मासांचे तुकडे मिळत आहेत. आज दुपारी शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केल्यानंतर विद्यार्थ्यांना खाऊमध्ये पाल आढळल्यावर विद्यार्थ्यांनी पालकांना सूचित केले. हा प्रकार पालकांना कळाला असता संतप्त पालकांनी मुख्याध्यापकांना घेराव घातला. त्यानंतर हा खाऊ लिंब व पूर्णा येथील शासकीय दवाखान्यामध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आला. या तपासणीनंतर डॉक्टरांना ह्या खाऊमध्ये नव्याण्णव टक्के मासाचे तुकडे असल्याचा अंदाज वर्तवला. या वेळेत काही विद्यार्थ्यांना उलटी आणि मळमळीचा त्रास जाणवल्यावर तातडीने वैद्यकीय अधिकारी आपल्या ताफ्याबरोबर गावात दाखल झाले व विद्यार्थ्यांना तातडीने जवळील इस्पितळात दाखल करण्यात आले. यावेळी उपस्थित पालकांनी शिक्षकांना चांगलेच वेठीस धरले होते. याविषयी मुख्याध्यापकांना विचारपूस केली असता त्यांनी केवळ हा प्रकार लपवून सावरासावर करण्याचा प्रयत्न केला.
प्रमाणे जे खाऊ शिजला आपला, ते आज गोडभाताचा दिवस असल्यामुळे गोडभात झाला. गोडभातामध्ये त्याच्यामध्ये साखर आणि आम्ही खोबरा वापरतो. खोबर खीसचा भाग तळून लाल झाल्यामुळं त्या तशा प्रकारचा आकाराचा ते दिसला आणि विद्यार्थ्यांनी पालकांना दाखवला. पालकांनी ते खिचडी आपण डॉक्टरकडे नेली, ते आपण गोडभात, आणि नेल्यानंतर त्यांनी सांगितले की बुवा हा जो जर मुलांना इन्फेक्शन वाटलं, मुलांना जर उलटी जुलाब झाला तर त्याच्यामध्ये काहीतरी आहे, जर उलटी जुलाब काही नाही झाला तर त्याच्यामध्ये काही नाही, कारण त्यांच्यामध्ये त्यांनी असं काही वेगळं सांगलं नाही.
या शाळेच्या वाटपाचे काम एक बचत गट चालवतो. गटप्रमुखाने देखील टाळाटाळ करून बोलणे टाळले. ही पहिली वेळ नसून या अगोदरही आळ्या, खडे आणि किडे निघाले खाऊमध्ये निघाले होते. याविषयी वैद्यकीय अधिकाऱ्याला विचारले असता त्यांचे उत्तरही सावरण्याचे दिसले.
दोन मुलांना येथे उलट्याचा त्रास होत होता, त्यामुळे वरून तालुका आरोग्य अधिकाऱ्याकडून पत्र आल्यामुळे आम्ही येथे आमचं वैद्यकीय अधिकारी आणि सोबत सर्व स्टाफचं पथक वगैरे घेऊन आलेलो आहोत. तर आम्हाला प्रथमदर्शनी असं आढळून आलेलं आहे की या दोन्ही मुलांनी रात्रीचं शिळं अन्न खाल्लेलं आहे सकाळी. त्यापैकी एका मुलीनं रात्रीची खिचडी खाल्लेली आहे आणि एका मुलाने ज्याला उलटीचा त्रास आहे त्याने चपाती आणि डाळ रात्री बनवलेली सकाळी खाल्ली आहे. त्यानंतर दुपारी यांनी खिचडी खाल्लेली आहे.
त्यानंतर हा उलटीचा त्रास सुरू झाला. तर प्रथम दर्शनी असं वाटतं की रात्रीचं शिळं अन्न खाल्ल्यामुळे झालेलं असेल. तर
विशेष म्हणजे एकाच विषयावर एकाच पदार्थाचे दोन डॉक्टरांनी तपासणी केली असता दोघांची मते वेगळी वेगळी कशी आली हेच कोणास कळेनासे झाले आहे. पण आता तरी चिमुकल्यांच्या जीवाशी खेळणे बंद करा अशी विनवणी गावकरी करत आहेत. संक्षिप्त गणेशोत्सवावरील सगळी विघ्न दूर होणार, मुख्यमंत्र्यांशी समाधानकारक चर्चा, उद्धव ठाकरे. सावधान, पंधरा ऑगस्ट पूर्वी मुंबईत दहशतवादी हल्ल्याची शक्यता, हाय अलर्ट. मुंबईत पॅराग्लायडिंग आणि ड्रोन कॅमेऱ्याच्या वापरावर बंदी. दारूबंदी जिल्ह्यात दारूच्या नशेत तहसीलदाराला अटक. मुंबई पोलीस मुख्यालय अतिरेक्यांच्या हिटलिस्टवर, पोलीस मुख्यालयाच्या आजूबाजूच्या परिसरांना सतर्कतेचा इशारा. मॅगी पाठोपाठ हल्दीरामवर गंडांतर, खाद्यपदार्थांच्या तपासणीचे एफडीएला आदेश. सुविचार दगडाने डोकेही फुटतात, पण त्याच दगडाची जर मूर्ती बनवली तर लोक त्यावर डोके टेकतात. अनिल मोरे, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
स्मार्ट सिटीचे स्मार्ट बसस्टँड, खड्डे, कचरा नि घाण, सोबतीला दुर्गंधी येते छान. आनंदराज आंबेडकरांवर झालेल्या हल्ल्याच्या विरोधात एक दिवसीय आंदोलन संपन्न. अशोकरावांना जेलमध्ये पाठवण्यासाठी सर्व पक्ष एकत्र. शालेय पोषण आहारामध्ये पालीचे तुकडे, नागरिकांचा आरोप, मुख्याध्यापकाचे कानावर हात.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.